हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर दोन चार दिवसापासून काय माझे व्हिडिओ आलेले नाही, त्याच्यामुळं मग म्हटलं की आता मी करा करावं, कारण माझा आवाज चेंज झालेला दिसतोय तुम्हाला. दोन चार दिवसापासून सर्दी आहे, थोडंसं बरं नव्हतं मला, त्याच्यामुळं म्हटलं की आता नकोच व्हिडिओ वगैरे काढायला, आराम करावा जरा. तर आराम वगैरे केला तरी पण माझा आवाज आहे तसाच आहे सर्दीमुळं. तर म्हटलं आता किती दिवस मी तरी हे करणार. तर आज आहे गुरुवार, पहिला गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला. तर तुम्हाला सगळ्यांना मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर <clears throat> आता मी पूजा मांडून घेणार आहे, कारण आता वाजलेले साडेपाच आणि अगोदरच मी सगळं सामान वगैरे घेऊन आले होते. तर आता मला फक्त पूजा वगैरे मांडायची आहे. तर अशी घातलेली आज ब्लॅक अँड व्हाईट साडी, व्यवस्थित आलंच नाही, ब्लॅक अँड व्हाईट साडी घातलेली अशी मी. आवरते, झाडू वगैरे मारते आणि आपलं तयारीला लागायचं. तर रील्स वगैरे काढली मी, कारण साडी वगैरे घातल्यानंतर आज काय आराम वगैरे नाही केला. दोन चार दिवसापासून निवांत आराम केला, निवांत एकदम मनसोक्त आराम केला दोन चार दिवस. पण आता म्हटलं आता आराम करून उपयोगाचं नाही, आता आवरायला पाहिजे, व्हिडिओ बनवायला पाहिजे. खूप दिवस झालं व्हिडिओ नाही केले आपले, त्याच्यामुळं आता आवरते. तर अगोदर झाडू मारून घेते, कारण दिव्याचा टाईम झालाय, दिव्याचा टाईम झाला त्याच्यामुळं झाडू वगैरे मारून घेते आणि त्याच्यानंतर बाकीचं सगळं पूजा वगैरे मांडते. स्वयंपाक करायचा आहे मला आज, सगळं बाकी आहे. तर ही ब्लॅक अँड व्हाईट साडी तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगायला मला विसरू नका. हे बघा कशी आहे, कशी आहे ब्लॅक अँड व्हाईट साडी, छान आहे का? <coughs> साधी सिंपलच आहे, जास्त काही हे नाही आहे, साधी सिंपल आहे, पण मला आवडली, छान वाटते म्हणून आपली घातली, वेअर केली. तर चला आता सगळं आवरून घेते बाबा, कारण लवकरच अंधार पडायला लागतो आणि अंधार पडल्यावर मग काही सुचत नाही, स्वयंपाक करावा का काय करावं हे कळत नाही. हे कानातलं आता काढून ठेवते, कारण जड जड थोडंसं वाटतं हे. आणि माझी मैत्रीण जी आहे ती गोव्याला गेली होती, तर तिने माझ्यासाठी हे गिफ्ट आणलेले, हे तिकडचं ब्रेसलेट, शिंपल्यांचं ब्रेसलेट आहे. मस्त आहे का नक्की सांगा मला, मस्त आहे का? आणि कानातलं वगैरे काढून ठेवते आता, जड झाले मला थोडंसं, बघू आता थोडा वेळ ठेवणार आहे, बाकी नंतर काढून ठेवते. तर चला आवरायला घेते आता.
तर इथं संध्याकाळचं झाडू वगैरे मारून घेतलेलं आहे मी. खरं तर मला लवकर म्हणजे मी लवकरच आवरायला घेतलेलं, पण एकदा आपण रील्स बनवायच्या नादाला लागलो की अजिबातच त्यातून चैन भेटत नाही. तर त्याच्यामुळे माझं चाललं होतं हे हा रील बनवतो, रील बनवते, फोटो काढ, हे फोटो काढ, कारण खूप दिवसानंतर मी साडी घातलेली त्याच्यामुळे पण. आणि एक छान असतं. आता मी जराशी आजारी होते दोन चार दिवसापासून, त्याच्यामुळे व्हिडिओ पण नाहीत माझे कितीतरी दिवस झालं. आणि मूड थोडासा स्विंग्ज होत आहेत मूड माझे, तर त्याच्यामुळे पण मोबाईल म्हणजे त्याच्यात मोबाईल पुढं ते एडिटिंग वगैरे व्हिडिओ खूप काढून ठेवलेत मी, पण एडिटिंग वगैरे करणं असं वाटतं नकोच बाबा, फक्त आराम करावा. आणि दोन चार दिवसापासून फक्त आराम केला, फक्त आराम केला आणि ते कंटाळा आला. मग म्हटलं आता गुरुवार आहे, थोडंसं उठलं, थोडंसं फ्रेश झालं, तयार झालं चांगलं, तर मग आपण चांगलं ॲक्टिव्ह तरी राहू. कारण घरचे कपडे आणि तोच मूड आणि तेच सगळं असलं ना, मॅक्सी असले ना घरात घातलेली, तर तसाच मूड होतो एकदम. आता असं वाटतं की नको काय, आता फक्त लोळा. पण थोडेसे चांगले कपडे घातले ना, थोडासा मेकअप केला तर थोडंसं ॲक्टिव्ह वाटतं, थोडंसं व्हिडिओ काढा वाटतात, थोडे फोटो काढा वाटतात, मूड छान होतो. त्याच्यामुळं मग थोडासा हा प्रयत्न. तर मला खूप वेळ म्हणजे कसं तरी होतं आहे आता सध्या त्याला, तरी पण आता काढते व्हिडिओ. तर म्हणलं काढलेले आहेत ते तरी आपण पोस्ट केले पाहिजे, कारण आता आठ दिवस होतील मी व्हिडिओ पोस्ट करत नाही आहे. तर म्हणलं आता टाकावा. त्याला झाडून वगैरे घेतलं, पूजा वगैरे सगळी मांडून घेतली आणि त्याच्यानंतर म्हटलं की अगोदर स्वयंपाक करावा. आणि पूजा काय सहा काय तिन्ही सांजेला ते पोथी पठण वगैरे करतात, त्याच्यामुळं काही त्याचं टेन्शन नव्हतं. तर म्हटलं अगोदर स्वयंपाक करावा, कारण दिवसभर उपवास होता, त्याच्यामुळं भूक लागली होती मला. आणि माझा जेवणाचा टाईम पण आता तुम्हाला माहिती आहे, मी लवकर जेवत असते, त्याच्यामुळे थोडंसं लवकर जेवत असते, त्याच्यामुळं मग भूक लागते. तर मग डाळ बनवून घेतली, भात बनवून घेतला, त्यानंतर पनीर पनीरची भाजी पण बनवून घेतली. कारण हे सगळं मी दुपारीच रुपालीबरोबर आम्ही गेलो होतो शॉपिंगला आणि तेव्हाच आम्ही सगळं घेऊन आलो होतो. आणि त्यानंतर दुपारपासून मग माझी तयारी, साडी वगैरे घातलं. मी आज आरामसुद्धा नाही केला, अजिबात कोणताच आराम नाही केला. डायरेक्ट मग साडी घातली, व्हिडिओ काढले, मग पूजा मांडली, डायरेक्ट स्वयंपाकाला लागले.
प्रकारे मांडलेली आहे मी पूजा.
आणि आता बघा पूजा अशी मांडून झालेली आहे माझी.
झाली आता पूजा वगैरे मांडून माझं सगळं.
सगळा अर्धा स्वयंपाक झाल्यानंतर मग मी देवीची पूजा वगैरे केली आणि ते हे केलं, पुस्तक वगैरे वाटलं, वाचलं सॉरी. हे सगळं करेपर्यंत पाणी आलंच होतं, तर त्याच्यामुळं समीक्षाला म्हटलं तू भांडी वगैरे घासून ठेव, मला फक्त आता चपात्या लाटायच्या आहेत. आणि मला ना थोडंसं असं दिवसभर काही जाणवलं नाही, पण संध्याकाळच्या वेळेला असं नाही का, का हे आराम नाही केला, काय नाही केला, त्याच्यामुळं थोडंसं अशी कणकण जाणवायला लागलेली. तर त्याच्यामुळं आता असं वाटत होतं कधी मी पटकन जेवेल, कधी ते गोळ्या वगैरे खायला, आणि कधी असं अंग टाकून देते किंवा झोपते असं झालं होतं. तर मग आता मी इथं ज्या स्वयंपाक करायचा अर्धा बाकी होता, चपात्या वगैरे लाटायच्या होत्या, तर ते आम्ही लाटून घेते आता इथं. आणि असं झालं होतं नाही की ही साडी पण मी कधी आता काढून ठेवू, कारण <laughs> खूप दिवस झालं साडीची सवयच नाही. फक्त ते पॅन्ट आणि टॉप घालते किंवा मग मॅक्सी असते घरी असल्यावर. आणि असं फक्त हे होत होतं मला असं ते प चालताना पण त्याचे जे मणी होते, ज्या खालच्या मिऱ्याच्या साईडला मणी थोडे थोडे होते, तर ते मणी नुसते पायात यायचे आणि त्याच्यामुळं असं वाटायचे की घसरते का काय. हे जे हाताला दिसतात ना, ह्या ह्या हाताला जे पदराच्या साईडला आलेले, तर तसे मणी खाली पायाला होते. त्याच्यामुळं असं वाटत होतं अरे मी पडते का काय, आणि एकदम असं साडी फिट्ट झाल्यासारखं वाटत होतं. त्याच्यामुळं मग म्हटलं की आता पटापट मी चपात्या वगैरे करते आणि सगळ्यांना जेवायला देते. तर आज गुरुवार असल्यामुळं माझ्या वेदांत वगैरे बोलत होते की नाही का, म्हणजे त्यांचं सारखं असतंच, मम्मा पनीर बनव, हे बनव, ते बनव, ते बनव. त्याच्यामुळं मग पनीरची भाजी बनवली, डाळ बनवली, भात आणि चपात्या. तर म्हटलं गोड काहीतरी उपवास सोडायला गोड पाहिजेच. तर म्हटलं आता माझ्याकडं अजिबातच एनर्जी नाही आहे की मी आता हे बनवू, खीर वगैरे बनवू. तर त्या दिवशीच खीर वगैरे बनवून झाली होती. तर त्याच्यामुळं मग मी म्हटलं ह्यांना की आपल्याला आता श्रीखंड घेऊन या. तर मला खोकला येतोय तरी पण मला कधीतरी खाऊ वाटलं ना तर मी स्वतःला आवरत नाही, की मी त्या दिवशी पण सांगितलं आजचा जो दिवस आहे तो पुढे नाही आहे, उद्या काय होईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे आज जे जगायचे फक्त लिमिट्समध्ये, कंट्रोल कंट्रोल थोडंसं ठेवायला पाहिजे कोणत्या पण गोष्टीमध्ये, खाण्यामध्ये म्हणा किंवा कशामध्ये कंट्रोल थोडंसं ठेवा. पण जो दिवस येईल तो बिनधास्त आणि एकदम छान मस्त जगा, खा प्या मजा करा, पण तेवढंच तुम्ही व्यायाम वर्कआउट हे ते ते सुद्धा करा असं. तर त्यांना सांगितलं आणायला, तर ते पण घेऊन आले. आणि ते आल्यानंतर मग त्यांना म्हणजे त्यांना असं झालं की तुम्ही लवकर घेऊन या, लवकर घेऊन या, कारण मला लय भूक लागली आता. कारण उपवासाची खिचडी मला आवडत नाही जास्त खायला. आणि सकाळी फक्त मी शेक पिले होते. आणि बरं का, तो शेक जो आहे ना हर्बल लाईफचा, तर तो आहे ना उपवासावरती सुद्धा चालतो. असं नाही की तुम्ही फक्त ह्याच्यातच घेऊ शकता, उपवासामध्ये पण चालतो, कारण त्याच्यामध्ये फक्त प्रोटीन वगैरे आहेत, पावडर आहे, जास्त काही हे नाही आहे, जेवण वगैरे जेवणाचं काही नाही आहे. त्याच्यामुळे तो मी सकाळी खा पिला होता. आणि बरं वाटत नाही, त्याच्यामुळं दोन दिवस झालं मी वर्कआउट थोडासा स्किपच करते. तर अशा पद्धतीचं माझं रुटीन चालू आहे. तर फायनली माझ्या झालेल्या आहेत चपात्या आणि त्यानंतर आम्ही बसलेलो आहे जेवायला. तर इथं सगळं जेवण वगैरे मांडून ठेवलेलं आहे. पनीरची भाजी, श्रीखंड चपाती, डाळ भात हे सगळं जेवायला आहे. तर या सगळ्यांनी जेवायला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.
या जेवायला सगळ्यांनी.